चौदा टक्के दरवाढ होण्याची शक्यता आहे का?
सरकार आपणच निवडून दिलंय ना, आता बघायचं.
हा,
हा सामान्य जनता म्हणून मी हा पण विचार करतो ना की खरंच लोकांच्या मनात रोष होता आणि आता त्या जे सरकारला त्यांच्या म्हणण्यानुसार वागावंच लागणार आहे या लोकांना.
एस टीचे दर वाढायला काय सर्वसामान्य लोकांना एस टीच परवडते.
वाढायला नाही पाहिजे. एसटी परवडते.
हा, त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्यासाठी एस टीचे दर वाढलेच नाही पाहिजे.
हे आर्थिक दरवाढ, भाडेवाढ काय वाटतं?
ते होणारच की त्यांचा आता हात निसटला ना. हा, आता ते पाच वर्ष तुम्हाला पिळून खाणार.
अ, मला वाटतं की हे चुकीचं होईल, कारण की त्यांच्यामुळेच खूप साऱ्या महिलांना आता ते बाहेर म्हणजे ट्रॅव्हल करू शकतात आणि अ, कसं आहे, रक्कम कमी केली की मग आम्हाला जास्त प्रवास करायला पण मिळतं. पण जर ते असं रेट वाढवत असेल तर मग आमचं पण थोडंसं अवघड होईल.
प्राइजेस त्यांनी कमी केले होते आणि त्यांनी एवढी सवलत दिलेली म्हणून आपण त्यांना निवडून आणलं, बरोबर. म्हणजे जर प्राइजेस परत वाढणार असतील तर ते आपल्यासोबत धोका झालाय जनतेसोबत, असं वाटतं.
एक लाडकी बहीण म्हणून काय सांगते?
की अ, त्यांनी जे म्हणजे काही जे सुरू केले ते असं सुरू ठेवावे असं माझी विनंती आहे.
त्यांचा मुद्दाच तो आहे आता की चौदा टक्के वाढ त्यांना परवडत नाही आणि काही सुधारणा वगैरे करायच्या आहेत. मग त्या सुधारणा आवश्यक आहेत. आता एस टी महामंडळाचे जे कोणी मंत्री होतील त्या मंत्र्यांनी तो प्रस्ताव तेवढ्या जोरामध्ये करायला पाहिजे.
नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. फलक पाहून आपल्याला समजलंच असेल की मी आता पुण्यातल्या मध्यवर्ती असलेल्या स्वारगेट बस स्थानकामध्ये आहे आणि आपण आजूबाजूला पाहू शकता की नेहमीप्रमाणेच आजही या ठिकाणी प्रवाशांची वर्दळ आपल्याला सुरू असल्याचे पाहायला मिळते आणि आपल्याला हे सर्व या एस टी महामंडळातील सर्व एस टी सुरळीतपणे सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता जो विषय मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडणार आहे तो खरं तर अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा आहे. खरं तर राज्यामध्ये नवं सरकार जे आहे ते अजून अस्तित्वात यायचं आहे. खरं तर पाच तारखेला शपथविधी आहे, त्यामुळे सरकार अजून स्थापन व्हायचं आहे. मात्र त्याआधीच प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार आहे अशी बातमी सध्या माध्यमांसमोर येते. खरं तर आज सकाळच्या आलेल्या वृत्तपत्रानुसार एक माहिती अशी मिळते की राज्यामध्ये एस टीचा जो प्रवास आहे त्याच्यात त्याची दरवाढ जी आहे ती होणार आहे. खरं तर एस टी महामंडळ हे आर्थिक तोट्यात असून ती तो, तो सगळा आर्थिक भार भरून काढण्यासाठी राज्य सरकारकडे चौदा टक्के दरवाढीचा प्रस्ताव जो आहे तो एस टी महामंडळाने मांडण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती सर्वसामान्य माणसांना, सर्वसामान्य नागरिकांना नेमकं काय वाटतं या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर नवं सरकार स्थापन व्हायचं आहे, मात्र त्याआधीच राज्य सरकारकडे अशा पद्धतीचा प्रस्ताव एसटी महामंडळाने मांडण्यात आलेला आहे. खरं तर एसटी महामंडळ हे आर्थिक अडचणीत असून इंधन दरवाढ, एसटीच्या देखभालाच्या दुरुस्तीसाठी आवश्यक असलेल्या साहित्यांमध्ये दरवाढ झालेली आहे, त्यामुळे ते देखील भरून त्यांना बॅकलॉग जो आहे तो त्यांना भरून काढायचा आहे. यासोबतच प्रवाशांना नेमकं काय वाटतं, महिला प्रवासी असतील, तरुण वर्ग असतील, अनेक प्रवासी आपापल्या वेगवेगळ्या कामांसाठी या ठिकाणी येत असतात. खरं तर पुणे सारख्या शहरामध्ये अनेक जण व्यवसाय नोकरीसाठी येत असतात, शिक्षणासाठी येत असतात, मात्र या ठिकाणी आपल्याला प्रवाशांचे वेगवेगळ्या व्हरायटीज पाहायला मिळतात आणि त्या त्यामध्येच आपल्याला प्रवाशांना नेमकं काय वाटतं या सगळ्या गोष्टी जाणून देखील घेता येतात. त्यामुळे आपण या पुण्यातल्या स्वारगेट एसटी स्थानकावरती आलेलो आहोत. आपण या सगळ्या नागरिकांना या ठिकाणी विचारूया की नेमकं त्यांना काय वाटतं. दादा नमस्कार. एसटी महामंडळाने आपलं एसटी महामंडळ आर्थिक तोट्यात आहे, त्यामुळे राज्य सरकारकडे म्हणजे आता खरं तर नवं सरकार स्थापन व्हायचं आहे त्याआधीच राज्य सरकारकडे एक प्रस्ताव मांडलेला आहे चौदा टक्के दरवाढीचा. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमच्या खिशाला कात्री लागण्याची शक्यता आहे
हो, असणारच की.
कशामुळे, काय वाटतं, काय कारण?
नाही, वाढायला नाही पाहिजे दर, एस टीचे दर वाढायला नाही, कारण सर्वसामान्य लोकांना एस टीच परवडते.
वाढायला नाही पाहिजे, एसटी परवडते.
हा, त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्यासाठी एस टीचे दर वाढलेच नाही पाहिजे असं.
हम्म
आणि जरी तोट्यात असली तर का तोट्यात आहे त्यांनी त्याचा शोध घ्यावा, लोकांच्या अंगावर त्याचा बोजा ठीक टाकू नये असं मला वाटतं.
बर बर. आता या तिकिटासाठी लागलेली लाईन बघून तुम्हाला वाटतंय खरं एसटी महामंडळ तोट्यात असावं?
नाही, असायला नाहीच पाहिजे, पण का तोट्यात आहे त्यांचं त्यांना माहिती, असं असायलाच नाही पाहिजे.
बर. दादा तुम्हाला काय वाटतं, खरं तर तुम्हाला जर आता साधारण चौ शंभर रुपये तिकीट असेल तर साधारणपणे एकशे चौदा ते एकशे वीस रुपये तुम्हाला भरावं लागणार आहे, काय वाटतं?
जास्तच वाटणार ना आता वाढलं.
जास्त वाटतं. कशा संदर्भात काय वाटतं, कशामुळे झालं असेल?
काय सांगता येत नाही.
महागाईचा फटका सगळ्यांनाच बसतोय,
महागाईचा फटका सर्वसामान्यांना बसणारच.
हा, यासोबत एसटी ला पण बसतोय, त्यामुळेच तर त्यांनी तुमच्या खिशातून काढायचा प्रयत्न करतो.
ते ते हा मग सर्वसामान्यांनाच फटका येतो.
सर्वसामान्य फटका आहे. बर, एकूणच निवडणुका पार पडल्या, या सगळ्या गोष्टी झाल्या आणि आता हे आर्थिक दरवाढ, भाडेवाढ, काय वाटतंय?
ते होणारच की, त्यांचा आता हात निसटला ना. हा, आता ते पाच वर्ष तुम्हाला पिळून खाणार, त्याचा काय प्रश्न नाही.
मिळून अनेक नागरिक आहेत, महिला आहेत, महिला प्रवासी आहेत, त्यांना विचारूया त्यांना नेमकं काय वाटतं. ताई नमस्कार. एसटी महामंडळाकडून एक प्रस्ताव राज्य सरकारकडे मांडण्यात आलेला आहे, जेणेकरून आता तुम्हाला पन्नास टक्के सवलत असेल एसटी मध्ये, मात्र चौदा टक्केची दरवाढ होण्याची शक्यता आहे, तसा प्रस्ताव त्यांनी मांडलेला आहे. जर त्यांनी या प्रस्तावाला मंजुरी दिली तर तुम्ही जर आता शंभर रुपये भरत असाल तर त्याला साधारण एकशे चौदा एकशे वीस रुपये असं भरावं लागणार आहे. काय वाटते साधारण?
अ, मला वाटतं की हे चुकीचं होईल, कारण की त्यांच्यामुळेच खूप सारे महिलांना आता ते बाहेर म्हणजे ट्रॅव्हल करू शकतात आणि अ, कसं आहे, रक्कम कमी केली की मग आम्हाला जास्त प्रवास करायला पण मिळतं. पण जर ते असं रेट वाढवत असेल तर मग आमचं पण थोडंसं अवघड होईल.
ताई, तुम्हाला तुला काय वाटतं?
सेम.
सेम सेम नाही, वेगळी काही प्रतिक्रिया?
<laughs> नाही, प्रतिक्रिया तशी नाही बघा.
एक
प्राइजेस त्यांनी कमी केले होते आणि त्यांनी एवढी सवलत दिलेली म्हणून आपण त्यांना निवडून आणलं, बरोबर.
हम्म.
म्हणजे प्राइजेस परत वाढणार असतील तर ते आपल्यासोबत धोका झालाय जनतेसोबत, असं वाटतं.
एक लाडकी बहीण म्हणून काय सांगशील?
की त्यांनी जे म्हणजे काही जे सुरू केले ते असं सुरू ठेवावे असं माझी विनंती आहे.
बर, त्या सरकारने या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. खरं तर ज्या लाडक्या बहिणींसाठी प्रवास पन्नास टक्क्याहून सवलत त्यांना देण्यात आली, आता खरं तर या एसटी दरवाढीमुळे त्यांना देखील आता एक मोठा फटका जो आहे तो बसण्याची शक्यता आहे. दादा, तुम्ही काय सांगाल, एसटी मध्ये चौदा टक्केची दरवाढ होतीये?
होण्याची शक्यता आहे ना, आता प्रस्ताव झालेला आहे.
हो, प्रस्ताव झालेला आहे.
हेच काय झालं, आता इलेक्शनमध्ये भरपूर सारा पैसा खर्च केलेला आहे.
हम्म.
त्यानंतर लाडके बहीण योजनेला जवळजवळ दोन हजार करोडच्या वरती कर्ज झालेलं आहे. ते आता ह्याच्यामधून ते चौदा टक्के काढून परत ग्राहकांकडनं वसूल करणार. बाकी
हे सहज तुम्हाला दिसतंय असं की असं तुमचे काढून तुम्हाला दिले?
एक्झॅक्ट एक्झॅक्ट अशीच बऱ्यापैकी सगळीच महागाई इकडे तिकडे ते वाढवणार आणि त्यांचा पैसा तो तिकडे मर्ज करणार, बाकी काय नाही.
बर,
यातून हेच दिसते. ॲक्च्युली हे व्हायला नाही पाहिजे.
पण तशी तसं जर तसं जरी झालं तरी आपल्या एसटी महामंडळाची स्थितीत ते काय सुधारायला तयार नाही. गेल्या अनेक वर्षांपासून पाहतोय की एसटी स्थानकावरती कचरा असेल, फलक असेल.
त्यांचा त्यांचा मुद्दाच तो आहे आता की चौदा टक्के वाढ त्यांना परवडत नाही आणि काही सुधारणा वगैरे करायच्या आहेत.
बर,
मग त्या सुधारणा आवश्यक आहेत. आता एस टी महामंडळाचे जे कोणी मंत्री होतील त्या मंत्र्यांनी तो प्रस्ताव तेवढ्या जोरामध्ये करायला पाहिजे.
नक्कीच. आपण पाहिलं की या सर्व नागरिकांनी या ठिकाणी सगळं पाहिलेलं आहे, सगळ्या निवडणुकींच्या माध्यमातून ते सगळे गेलेले आहेत. खरं तर या एसटी महामंडळ आधीच तोट्यात असून महामंडळाला महागाईची झळ बसली आहे, त्यामुळे आता सर्वसामान्यांच्या खिशातून हे भरावं का अशी परिस्थिती या एसटी महामंडळाच्या सर्व अधिकाऱ्यांवरती आली असं म्हणावं लागेल का, असा प्रश्न आता सध्या उपस्थित होतोय. खरं तर आपण पाहिलं असेल की लाडकी बहीण योजना असेल, यासोबतच महिलांसाठी पन्नास टक्केची सवलत असेल, अशा अनेक योजना राज्य सरकारकडनं राबवण्यात आल्या. मात्र या सगळ्यांचा सगळ्यांच्या नंतर आता निवडणुका संपल्या, सरकार स्थापन व्हायचं आहे, अवघ्या तीन ते चार दिवसांमध्ये सरकार स्थापन होईल. मात्र अशा पद्धतीने या ठिकाणी जर नागरिकांसोबत नागरिकांच्या खिशाला जर कात्री लावण्याचं काम राज्य सरकार करत असेल तर या अतिशय चुकीचं आहे, अशी भावना इथल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे. दादा, तुम्ही काय सांगाल, दरवाढ होतीये, होण्याची शक्यता आहे, चौदा टक्के दरवाढ होण्याची शक्यता आहे का?
सरकार आपणच निवडून दिलंय ना, आता भोगायचं.
हा, बघायचं.
हम्म.
बर, त्यात तुम्ही बी आलात सामील,
सगळ्यांनीच भोगायचं आहे.
सगळ्यांनीच आलात,
हो, सगळ्यांनीच वाटायला आहे.
सगळ्यांच्या वाट्याला.
हम्म.
बर,
जिथं एवढी यांची सीटं कशी आली ना, ठीक आहे महिला टक्के वाढले, महिला टक्के वाढले, पण ज्यांची दहा सीटं येण्याची लायकी नव्हती त्यांची सीटं एवढी कशी काय आली?
हा हा हा
हं?
बर.
हा सामान्य जनता म्हणून मी हा पण विचार करतो ना की खरंच लोकांच्या मनात रोष होता <clears throat> आणि आता त्या जे सरकारला त्यांच्या म्हणण्यानुसार वागावंच लागणार आहे या लोकांना. आज सिलेंडर आणि ठीक आहे एकवीसशे रुपये मी शंभर टक्के सांगतो, हे लोक फक्त आहे ना दोन ते तीन महिने देतील आणि नंतर सगळं स्टॉप होणार आहे या गोष्टी, कोणाला काहीच मिळणार नाही आहे. आणि त्यासाठी आपण स्वतःचं वाटोळं करून घेतलं, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, सरकार कुठलंही येऊ पण आमच्या नीती, आमच्यासाठी चांगल्या नीती करा तुम्ही, रेट्स कंट्रोलमध्ये ठेवा तर आम्ही फायद्यात राहू.
बर. खरं तर हा भाडेवाढीचा प्रस्ताव जो आहे तो या शासनाच्या परिवहन प्राधिकरणाकडे प्राधिकरणासमोर मांडण्यात आलेला आहे. त्यामुळे आता एकूणच राज्य सरकार कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे बघतंय हे देखील पाहणं आता तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे आपण किमान अजून एक दोन ते तीन प्रवाशांना आणखी विचारणार आहोत की नेमकं त्यांना या सगळ्या संदर्भात नेमकं काय वाटतं. आपण या एसटीच्या स्थानकावरती फिरतोय, ही सगळी नागरिक प्रवाशांसाठी प्रवासी प्रवास करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर काही जण कामात आहेत, आपण त्यांना विचारूया. दादा, थोडंसं डिस्टर्ब करतोय. एसटी महामंडळाकडून राज्य सरकारकडे दरवाढीसाठीचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. चौदा टक्केची दरवाढ होण्याची शक्यता आहे. कसं बघता, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून खिशाला कात्री लागण्याची शक्यता आहे, काय वाटतं?
हम्म, सध्या आता सगळी महागाई होत चालली आहे. हे दरवाढ पण जरा लोकांच्या ह्याच्यावरच बसते, त्यामुळे हे दरवाढ होऊ नये ही अपेक्षा आहे.
दरवाढ होणे अपेक्षा आहे.
हा,
बर. आणि जर झालीच तर काय होईल?
झाली तर काय नकळत सगळ्यांना भोगावंच लागतंय, दरवाढ झाली सगळ्यांना भरावंच लागतंय.
हा हा
पण अधिक आता महागाई चालली, पण हे दरवाढ होऊ नये. आता हे नवीन सरकार जे आले त्यांना विनंती करू की ही दरवाढ शासनानं रोखावे, ही विनंती सर.
या ठिकाणी आपण पाहिलं की प्रवाशांचं असं मत आहे की जे काही नवीन सरकार स्थापन होत आहे त्यांना आम्ही विनंती करू की ही जी काही आर्थिक दरवाढ या एसटीच्या माध्यमातून केली जाते त्यामुळे ती होऊ नये अशी विनंती, कळकळीची विनंती ते करतायत. तुम्ही काय सांगाल दादा, द दरवाढ होती एसटी मध्ये, काय सांगाल, होण्याची शक्यता आहे?
एस टीची दरवाढ होते ना, मग व्हायलाच पाहिजे.
हा, व्हायलाच पाहिजे.
कारण का डिझेल डिझेलचा प्रश्न आला, नंतर महागाई भत्ता, हां
हा, बरोबर. कर्मचाऱ्यांचे पेमेंट्स पण नाही झाले आज.
हो, पेमेंट व्हायलाच पाहिजे. एक कोटी रुपये जवळच मिळाले प्लस एस टीला, एक कोटी प्लस एस टीला मिळाले, मग कामगारांचं केलंच पाहिजे.
हा हा
हं. आणि त्यांचा बोनस आणि बाकी सगळं केलंच पाहिजे. आणि लाडक्या बहिणीमुळं हा जो एक्स्ट्रा खर्च आला तो ॲडजस्ट करायचा. म्हणल्यानंतर महागाई ट्वेंटी पंचवीस टक्के तीस टक्के वाढवली. हं. दुकानदार लोक दुकानदाराला शिवाय देतात, दुकानदार महाराष्ट्र सरकारला शिवाय देतात.
हा नक्कीच नक्कीच आपण एकूणच पाहिलं तर नागरिकांमध्ये एक रोष जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
हं.
खरं तर एस टीच्या कर्मचाऱ्यांचे वेतन देखील योग्य वेळेत होत नाहीयेत. दिवाळीचा बोनस असेल, यासोबतच त्यांचं जे आर्थिक वेतन, वार्षिक उत्पन्न असेल, या सगळ्या वाढीसाठी देखील अनेक वेळा एस टीच्या कर्मचाऱ्यांकडनं आंदोलनं करण्यात आली, बेमुदत संप आकारण्यात आले, मात्र तरी देखील हे काही सगळे प्रश्न जे आहेत ते सुटले नाहीत. मात्र या सगळ्या गोष्टीनंतर आता नवं सरकार स्थापनेच्या पार्श्वभूमीवरती एस टी महामंडळाकडून आर्थिक दरवाढीची म्हणजे चौदा टक्के दरवाढीचा प्रस्ताव या प्राधि प्रशासन प्राधिकरणाकडे मांडण्यात आलेला आहे. त्यामुळे जे नवं सरकार येईल ते या सगळ्या गोष्टींवरती कशा पद्धतीने लक्ष घालते याकडे पाहणं सर्वांचं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.